तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता होता की नव्हता तुमच्या समोरच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष तीन वर्ष जलसंपदा मंत्री होता काही जेव्हा शिकवलं पाणी आठवलं त्यांनी काही तेव्हा माणिकोन निबंधक होतं आठवला मी ओळू धकलो मी पहिला खासदार होतो त्या कालवा सल्लागार समितीमध्ये सांगायला की माननीय जयंत साहेब बाकी काही नका करू तुमच्या पहिल्या नव्वद किलोमीटरचं पूर्ण अस्थलीकरण करा म्हणजे आम्हाला जो गेज लागायचा आहे तो गेज लागेल आणि शेवटच्या हक्काचं पाणी मिळेल रेकॉर्डिंग आहे किती रुपये लागत होते बारा कोटी रुपये फक्त बारा कोटी रुपयामध्ये जर पहिल्या नव्वद किलोमीटर कास्तरीकरण झालं असतं तर चौदाशेनी पाणी सुटतं अठराशेनी पाणी सुटलं पाहिजे चौदाशेनी सुटतं कारण की कालवा कुठ्याची भीती आहे जिला श्रीगोंदाला सहाशेला नऊशेला पाणी आलं पाहिजे तिथं तीनशेचा घेऊन लागतो हा प्रॉब्लेम